नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली चारशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार एकशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली फक्त सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे आठशे सोळा क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.